नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवमिंदकेसरी bakasur मैदानावरती मैदानं गाजवतोय. बीड तालुक्यात ट्रॅक्टर जिंकल्यानंतर काल सोलापूर शेटफल येथे प्रथम क्रमांकाचा मानकरी पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेलसोबत नवहिंदकेसरी bakasur ठरला. मित्रांनो, जर टॉप पायरा असला की नवहिंदकेसरी bakasurचा नादच नाही करायचा. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना आता आतुरता आहे की नवहिंदकेसरी bakasur आता येणाऱ्या आगामी मैदानात नक्की कोणत्या मैदानात पळेल. तर मित्रांनो, पुढचंसुद्धा नियोजन bakasurचा टॉपचं आहे आणि mohilsheth तुम्हाला बोलले आहेत की याच्या पुढ bakasur आता टॉप पायऱ्यांमध्येच येणार. तर मित्रांनो, चला बघूया bakasur आधी नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला विजयादशमी दसरानिमित्त भव्य दिव्य छत्रपती केसरी दोन हजार चोवीस मैदान नागाटणे येथे संपन्न होणार आहे. या मैदानाचं पारितोषिक थोडं आगळं वेगळं आहे. समोर बघताय तुम्ही, प्रथम क्रमांकाला पंधरा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचं लॉकेट आहे, तर द्वितीय क्रमांकाला दहा ग्रॅम बावीस कॅरेटचं लॉकेट आहे. तर नक्कीच नवहिंदकेसरी bakasur या मैदानात प्रथम क्रमांक करू शकतो, कारण त्याचा तसा पळ आहे. आणि bakasurचे मालक mohilsheth धुमालसुद्धा सध्या टॉप पैरे करत आहेत, त्याच्यामुळे पायरा टॉप असला तर bakasur अ, नक्कीच प्रथम क्रमांक करू शकतो. आणि मित्रांनो, टॉप नंदीसुद्धा येतील, त्यामुळे चांगल्या अशा लढती आपल्याला बघायला मिळतील. आणि जर आपण पायरा बघायला गेलो नवहिंदकेसरी bakasurचा संभावित पायरा, तर मला वाटतंय निंबाळकर सर यांचा लाडका पंचमहिंदकेसरी सर्जा, वेगाचा शेवट आणि नवहिंदकेसरी bakasur या मैदानात एकत्र पळू शकतात. त्रिकूट पुन्हा एकदा एकत्र येईल. जर सर्जा आणि bakasur पळले तर नक्कीच या गाड्यावर गाडीवरती विठ्ठल नाना बसतील. तर हा मित्रांनो संभावित पायरा आहे, फिक्स पायरा नाही. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.